भावांनो, या जगात दोन गोष्टी कधीच एकत्र व्हायचे संभव नाही. एकाच वेळा कुत्रा आणि मांजर एकत्र होऊ शकतो, वाघ आणि हरिण एकत्र होऊ शकतो, चक्क उंदीर आणि मांजर सुद्धा एकत्र होऊ शकता, परंतु वेगवेगळ्या धर्माची माणसं कधीच एकत्र होऊ शकत नाही. का? कारण जर हे एकत्र झाले तर ते उत्कृष्ट, प्रामाणिक, लोकांसाठी मरायला तयार असलेले राजकारण्यांचे घर कसे चालेल? बरोबर बोलत आहे ना मी? अच्छा, तुम्ही विचारता मी असं का बोलतोय? तर मित्रांनो, नुकताच एक असा प्रसंग घडला. अरे प्रसंग काय, वादच घडला की भाजपचे आक्रमक 2-3 वेळा चेतावणी दिलेले Gopichand Padalkar यांच्या विधानामुळे आवाज झाला. नाव गोपीचंद आहे, परंतु गोपीसारखे मुळीच नाही. अरे हो, दुसऱ्या पार्टीबद्दल सांगायचंच विसरलो की आपले Owaisi, आता यांची ओळख द्यायची तर मुळीच गरज नाही. फक्त एका गावाच्या नावावरून अख्खा जिहादच काढला बरं यांनी. ऍक्च्युली झालं काय, ओवेसींनी सभेत बोलताना अहिल्यानगरला अहमदनगर म्हणून संबोधलं आणि मग काय, धूमधडाका सुरू. आता वाटतंय तुमची उत्सुकताही वाढली आहे हा प्रकरण काय आहे ते जाणून घेण्यासाठी. चला मग वेळ वाया न घालवता सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 9 ऑक्टोबर 2025 रोजी अहिल्यानगरच्या मुकुंदनगर भागात AIMIM ची मोठी जाहीर सभा पार पडली. सभेत मुस्लिम बांधवांची मोठी उपस्थिती होती. कदाचित म्हणूनच ओवेसींनी भाषणात अहमदनगर असा उल्लेख वारंवार केला. आता तुम्हाला समजले असेल पुढे काय झाले ते. बॉम्ब फुटला बॉम्ब, अजून काय. भाजप नेत्यांनी या गोष्टीवरून भयानक वाद केला, परंतु त्याआधी ओवेसींनी सभेत भाजप सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. कसं आहे ना मित्रांनो, पहिले यांनी हल्ला केला, नंतर भाजपने धडाकेबाज हल्ला केला. पुढे येईल ते पण, तोपर्यंत ओवेसींची भूमिका समजून घेऊया. ओवेसींनी महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या दयनीय अवस्थेवर कडाडून टीका केली. मुख्यमंत्री फक्त आश्वासन देत आहेत, कर्जमाफीची ठोस घोषणा नाही असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच झोडपलं. आणि मुस्लिम समाजावरील भेदभाव तो मुद्दा तर त्यांनी अक्षरशः हायलाइट केला. शेवटी भाषणाचा शेवट I love Mohammed या नाऱ्याने केला. अरे देवा, कुठेतरी शांत झालं होतं ते I love Mohammed, परंतु तुम्हाला बोललं होतं ना, राजकारणी लोक गोंधळ तर आवडतोच ना त्यांना. जाऊ द्या, Owaisi बाबाकडे वळूया. Owaisi पुढे म्हणाले, या वाक्यात काही विवाद नाही, हे प्रेम आहे. पण हे ऐकून भाजप कार्यकर्ते मात्र हॉट झाले. बाय the way, दुसरा कोणता अर्थ काढू नका बरं का. हॉट म्हणजे भो त्यांना राग आला असं. राव लय खतरनाक आहे आपले प्रेक्षक पण. जाऊ द्या, पुढे वळूया. हे नारा ऐकून जणांना वाटलं असेल अरे, हे तर लव्ह स्टोरीचा क्लायमॅक्स आहे, पण राजकीय स्टेजवर. सभेत एकूण 500हून अधिक लोक उपस्थित होते आणि वातावरण उत्साही होतं. मित्रांनो, आता सुरू होत आहे ते प्रकरण ज्याच्यासाठी तुम्ही फार वाट पाहत होते, Padalkar vs Owaisi. चला सुरू करूया. ओवेसींच्या या अहमदनगर उल्लेखावरून आता मुख्य वाद सुरू झाला. भाजप आमदार Gopichand Padalkar यांनी Owaisi आणि AIMIM वर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी म्हटलं, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलशाही यांनी हिंदू समाजावर अमानुष अत्याचार केले. आज काही Jihadi विचारसरणीचे लोक त्याच सुलतानशाहीचं गौरवगान करतायत. हे देश विघातक वृत्तीचे आहेत. अशा Jihadi औलादांना गाडल्याशिवाय भगवा फडकणार नाही. बघा, आले आमचे इतिहासकार पडळकर. इतिहासकारच पाहिजे होते, उगीच राजकारणी बनले. जाऊ दे, कंटेंट भेटत आहे ना, बस. मग पुढे इतिहासकार काय नाव होतं, हा I mean Gopichand Padalkar पुढे म्हणाले, Ahilyadevi Holkरांनी हिंदवी स्वराज्याची संकल्पना पुढे नेली. त्यांनी जनतेला मायेचा आधार दिला, स्त्रिया आणि शेतकऱ्यांसाठी उपक्रम राबवले. अशा महान अहिल्यादेवींच्या नावाने शहराचं नामकरण झालंय, त्यामुळे अहमदनगर नव्हे अहिल्यानगरच म्हणावे लागेल. अहमद विषयी प्रेम असलं तरी नाव बदलणार नाही. ज्यांना हे नाव त्रासदायक वाटतं ते देशविरोधी आहेत. पडळकरांची ही वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल झाली आहेत. भाजप कार्यकर्त्यांनीही तीव्र नाराजी व्यक्त केली. हे सगळं ऐकून वाटतं नावाच्या एका अ वरून इतका गदारोळ, पण गंभीरपणे यातून राष्ट्रभक्तीचा मुद्दा उपस्थित झाला आहे. आता सभेतील एक वेगळाच पण अतिशय रंजक प्रसंग समोर आला. AIMIMच्या महिला पदाधिकारी Ruheenaz Sheikh यांनी भाषणाची सुरुवात Jai Shivray या घोषणेने केली. उपस्थितांमध्ये एकच जल्लोष झाला आणि काहींनी आश्चर्य व्यक्त केलं. रुहीनाज म्हणाल्या, काहींना वाटत असेल की एक बुरखेवाली महिला जय शिवराय कसं म्हणू शकते, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींना घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं. त्या स्वराज्यात सर्व जाती धर्मांना स्थान होतं. आज काही लोक मुसलमानांना बाजूला करण्याचा प्रयत्न करतायत, पण आम्ही इथून एक इंचही हटणार नाही. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे. रुहीनाज यांच्या या बोलण्याने महाराष्ट्राच्या एकतेचा संदेश दिला गेलाय. सभेत अशा प्रकारची एकजूट दिसली जी राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर खूपच उल्लेखनीय आहे. ओवेसींच्या भाषणावरून आणि पडळकरांच्या प्रतिउत्तरावरून अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भाजपकडून हे राष्ट्रभक्तीचा मुद्दा म्हणून पुढे नेत आहेत, तर AIMIMच्या कार्यकर्ते पडळकरांच्या वक्तव्याला धार्मिक द्वेष पसरवणारं म्हणतायत.
ओवेसींनीही म्हटलंय, भाजपचा अजेंडा समाजात वातावरण बिघडवण्याचा आहे. आता पुढील काही दिवसात हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. कदाचित सभा, आंदोलन किंवा सोशल मीडियावर ट्रोल वॉर हे सगळं नावाच्या एका लहान मुद्द्यावरून सुरू झालं, पण आता हे इतिहासाच्या मोठ्या पानांपर्यंत पोहोचलंय. राजकारणात असं घडणं काही नवीन नाही, पण यातून एक गोष्ट स्पष्ट होते, लोकशाहीत प्रत्येकाची बोलण्याची मुभा आहे, पण शांततेचं रक्षण करणंही तितकंच महत्वाचं आहे. मित्रांनो, ही होती पडळकरांची आणि ओवेसींबद्दलचा वाद. ही होती अहिल्यानगरातील राजकीय नावाचा ड्रामाची थोडक्यात पण पूर्ण माहिती. ओवेसींच्या सभेने सुरू झालेला हा वाद कुठे जाईल हे वेळच सांगेल, पण एक गोष्ट मात्र नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच असे ट्विस्ट येतात, ते आपल्याला हसवतात आणि विचार करायला भाग पाडतात. आपण काय म्हणतात कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. मित्रांनो, देशभक्ती आणि धर्माबद्दलचा वाद हा या देशात काही नवीन नाही, परंतु सगळ्यांनी एकामेका धर्माचा सन्मान करायलाच हवा, असेच आमचे मत. तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.